हाय नमस्कार सगळ्या भावा आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, चाललाय स्वयंपाक. नवऱ्याला डबा करून द्यायचा, चाल डबा करून द्यायचा आहे. तर मेथीची भाजी करायची मस्तपैकी अशी मेथीची भाजी. तर हो का आता मी ह्याच्यातच उकळातच कुठून घेतलंय बरं काही लसूण आणि हिरवी मिरची. उकाळ आणलं म्हणून बरं झालं. ते काय झालं, मिक्सरचं काय झालंय, थोडासा प्रॉब्लेम झाला, दिलाय नवर देवाकडे नीट करायला. गेल्यात घेऊन तालुक्याला किराणा आणाय गेल्यात, किराणा किराणा भरायला गेल्यात. बाजार राहिला नव्हता, लेकरं बाळ आहे तर खाणारी घरी. आता रात्री आणला भाजीपाला, ही आणला, ही काय अजून काढला नाही मी. जायचंय त्यांना बी कामावर, कामाला जायला लागल्या तर आता. हिथं कसं होतं माहितीये का भाऊ बहिणींनो, काम केलं तरी पैसे व्यवस्थित भेटत नव्हतं, म्हणूनच आपलं असं काम बघितलं या बाहेर, डोक्याला टेन्शनच नाही. तर आता हो का रात्री तेलाचा डबा पण आणला त्यांनी, किटली तेल नाही, तेल काढावं लागेल. मला त्या डब्यातलं तेल काढायला येत नाही, बघू जमतंय का. रात्रीच आणलाय त्यांनी डबा तेलाचा. अरे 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 तेल काढते डब्यात. तेलाची लई पंचायत असते बघा काढायची. एकच मिनिट. तर काढलं किटली तेल. हे काय भाजी करते आता, भाजी मेथीची भाजी. मेथी मेथीची भाजी मस्त मी दोन तीन जुड्या घेऊन ठेवल्या होत्या, पण नवऱ्याने परत रात्री आणल्या, त्यांना माहितीच नाही मेथीची भाजी घेतलेली होती म्हणून.
पिया उलत ना ग बाहेरच. शाळेत ना आली पोरगी आताच. थांबा, मीच घेऊन येते उन्हातनं बाहेर. कवा इथं बाहेर. भांडी घासली तशीच बाहेर ठेवली ती. ती मटकीची डाळ आहे भिजावली.
अजून किती मेथीची भाजी बाकी आहे?
हा, काय म्हणली?
नेसू का मी?
नको, ती राहू दे, नंतर निसता येईल.
मी भाकरी करते.
हिच्या बापाला, तुझ्या बापाला डब्याला करते मी. दोन निसल्या मी आता भाज्या, अजून तीन भाज्या निसायच्या राहिल्या पेंड्या.
भाजी बसत का आपलं?
हा,
भाजी.
भाजी तर एवढी एवढीच होईल, पण कढाई गच भरली बाय.
अगाय, पिया पिया ती हे अंग पुसायचं. एक पाणी आलं सगळं त्या किचन वाट्याच्या त्या ह्याच्या खालून, त्या ह्याच्यातनं पाणी गळतंय ना. ह्या काय ह्याच येईना नाव. ती दुसरं आणून त्याने सरकव की आधी बदलावंच लागन. ती पाणी गळतंय त्या बेसिंगच्या भांड्यातनं बदा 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 खाली काय तर. आणि ती जिरपून जायचंय वय तवा फरशीवन सारं वगाळ. शेंगदाणं टाकते मेथीच्या भाजीत. अयो मिठाच्या पुढे राहिल्या सांगायच्या तुझ्या बापाला किराणा. बाया बाया तरी म्हणलं काहीतरी राहायचं राहिलंय सांगायचं, राहिलं ना सांगायचं मिठाच्या पुढे.
फोन करून सांगू, फोन करून सांगू.
हा आता ही निघाला असते ती. आता काय फोन करू? पुस्तक बी घे जरा तेल सांडलं होतं इथं. तसं बस बस. तेल सांडल्यावर मला फरशीवलंय भेव वाटतं. हा कुटाणा होऊन बसायचा सोपं आहे का? एक तर आपण फरशीच्या घरात आत नवीनच राहतो या, आपल्याला अनुभव आहे होय फरशीच्या घरात कसा वागाय राहायचं ते.
इथं पाय नको देऊ, कुठं नाही.
मसाले भात
मेथीची भाजी काय म्हणली?
मसाले भात करायचा का थोडा?
करू ना, थांब ना, तांदूळ आण आणन ना बापा. बासमती तांदूळ सांगितलं तर या.
हा, मग तवर बटाटे ते करतो.
कशाला?
मसाले भात.
अगं थांब, आधी बापाला डब्याची तयारी करू दे, ती आलं की जेवून कामावर निघते आलं. मग आपण बघू हे मसाल्या भाताचं. आज झणझणीत मसाले भातच खायचा भावा बहिणीनं. पाव आणाय सांगाय पाहिजे होतं, वडापाव केला असता.
तर आहे का?
कुठं
पण ती वडापाववाले नाही ना रे.
आपण आपण तालुक्याने आणायच पाहिजे होतं. नवऱ्यासाठी नवऱ्याची आनंदाची बातमी आहे. आताशी नवरा आहे ना चांगलं, म्हणजे कामाला ही जायला लागलंय, टेन्शन नाही राहिलं तुमच्या पूनम ताईला आता कशाच. थोडा डोक्यावर वज हलकं झाल्यावानी वाटायला लागलंय मला भाऊ बहिणींनो. हा खरंच पुरी बी खुश होय, बापावर खुश झाल्या ते लेकी बी.
हा.
ती दी ग सांडूस, इथं आहे सांडूस का म्हणलं तिकडं तिकडं ठेवले. अशी मेथीची भाजी नवऱ्याला करून देते चांगली झणझणीत. बाजरीच्या भाकरी दळून कराव्या लागत्याला आज. बाजरीच्या भाकरीचं बी पीठ थोडंच आहे. जम्पर शिवायच्यात अजून, बरं जम्पर राहिल्यात शिवायचं अजून. जम्पर लय शिवायच्यात आहे. चलते हळूहळू हळूहळू शिवते, कापायचं शिवायचं लय कुठं नसतोय त्याचा बी.
दवाखान्यात जायचं तर काय सांगायचं तुम्हाला भावा बहिणींनो, राहिलंच दवाखान्यात जायचं. कवा जाणं होतंय दवाखान्यात आणि कवा नाही. जिजा माता बरं आहे का? आता कवा जाणं होतंय माझं दवाखान्यात कोणाच ठाव. हा ना, दवाखान्यात जायचंय, गाडी चालू वाटना मला, हे दुखतं त्याच्यामुळं, त्याच्यामुळं मी जाईना. कवाटात तर साखर भरून ठेवायची असते पोरे. रात्री बापाने आणले ते कवाट कवट खायला. अगं तोंडाला पाणी सुटलं माझे आंबूस आंबूस. ती संध्याकाळची साखर भरून ठेवायची त्याच्यात आणि दुसऱ्या दिवशी खायचं, कळलं का?
पण मी आता भरते.
चला लोक आता काल मी बरं झंपर शिवलं, आत्ता आहे ना काय इकलं पीस, झंपराचं पीस शेवटी मलाच इकावं लागलं, नवऱ्यांना इकलं बाय भाऊ बहिणीनं. हे काय आता एवढं पीस इकल्यात इथं, आता तेवढं शिवून बी द्यायच्यात आहे ना, शिवून बी द्यायचं. बरं जम्पर कापून ठेवल्यात आहे मिशनीवर, दाखवते तुम्हाला. हे काय एवढे जम्पर कापून ठेवल्यात आहे मिशनीवर, शिवायचं आता ते. तर चला भाऊ बहिणीनं, उरकायचंय मला पण, लय गडबडीत आहे. चला बाय बाय सगळ्यांना, घ्या काळजी आपापली. आज पोरी आहे तर सुट्टीवर, हा आज आहे घरी.